नमस्कार, माझं नाव करिश्मा Mane. मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
आज आपण करणार आहोत मुलींच्या आवडींचे खमंग असे कोथिंबीरचे धपाटे. तर इथे मी कोथिंबीर धपाट्यासाठी काही साहित्य घेतले आहेत, तर इथे बघू शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. साहित्यामध्ये आपण इथे मी एक जुडीची कोथिंबीर घेतली आहे आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून कोरड्या कापडाने पुसून बारीक अगदी अशी चिरून घेतली आहे. एक चमचा जिरे घेतले आहेत, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा ओवा आणि दहा ते बारा मिरच्या घेतल्या आहेत मी इथे. कढीपत्त्याचे चार पाच धाट घेतले आहेत मी इथे. आणि इथे मी गव्हाचं पीठ एक मोठा बाऊल एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच वाटीच्या प्रमाणे एक छोटी वाटी असं मी बेसन पीठ घेतलं आहे. तर इथे आपल्याला तेलही लागणार आहे, तर इथे तेल आपण जास्त वापर करून घेणार आहोत तेलाचा. सर्वात पहिल्यांदा आपण वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे मी कढीपत्ताची सर्व पाने घालून घेत आहे आणि त्याचबरोबरीने जिरे, लसूण आणि थोडासा ओवा घालून घेत आहे आणि थोडा ओवा बाजूला काढून ठेवणार आहे. आणि त्यामध्ये आपण मिरची मिरची हे तुकडे करून घालून घेणार आहोत. मिरची घालत असताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरची घालू शकता. कितपत तुमच्या घरी तिखट जास्त किंवा कमी हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही घालून घेऊ शकता. आपण हा वाटण जे तयार करून घेणार आहोत याच वाटणाने आपल्या कोथिंबीरच्या धपाट्यांना खूप खमंग असा सुवासही येतो आणि खूप धपाटे खमंग आणि चविष्ट लागतात. तर इथले आपण वाटण तयार करून घेतलं आहे. अगदी जाडसर असं वाटण तयार करून घेतलं आहे मी. चिरलेल्या कोथिंबीरमध्ये आपण हे वाटण घालून घेणार आहोत. वाटण घालून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये बेसनचं पीठ घालून घेणार आहोत आणि आता आपण त्यामध्ये गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत. गव्हाचं पीठ मी थोडं थोडं करून घालते. इथे बघू शकता अर्ध बाऊल मी पीठ घालून घेतलं आहे आणि त्यात थोडंसं पीठ मी बाजूला काढून ठेवलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक चमचा हळद घालून घ्यायचा आहे. तर इथे मी एक चमचा हळद घालून घेते आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि तेल इथे आपण जास्त वापर करून घेणार आहोत, त्यामुळे तीन मोठे चमचे तेल एवढे घालून घेतले आहे. साधारण तीन ते चार मोठे एवढे चमचे तेल आपण इथं घालून घेणार आहोत. तेलाने आपले धपाटे नरम आणि खुसखुशीत राहतात, त्यामुळे इथे तेलाचा वापर थोडा जास्त करून घ्यायचा आहे. तर आपण आधी कोथिंबीरमध्ये सर्व पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. दाबून असं पीठ मिक्स करून घेणार आहोत. कोथिंबीर पिठाला सर्व बाजूने मिक्स झाल्यानंतर आपण हाताने ओवा क्रश करून घालून घेणार आहोत आणि परत एकदा पीठ आपण मळून घेणार आहोत. पीठ मळताना आपण थोडं थोडं करून पाणी घालून मऊ असा पिठाचा गोळा तयार करून घेणार आहोत आणि अगदी असं हलकंसं पीठ आपण तयार करून घेणार आहोत. इथे आपलं कोथिंबीरच्या धपाट्यासाठी पीठ मळून रेडी झालं आहे आणि इथे बघू शकता आपण आणखीन एक दोन चमचे तेल घालून परत एकदा पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता पीठ आपलं अगदी सॉफ्ट असं झालं आहे. तर अशाच पद्धतीने आपण पीठ मळून पाच मिनिटं सेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर इथे बघू शकता पाच मिनिटं झाली आहेत आणि पीठ आपलं छान असं मऊसूद झालं आहे. तर इथे आपले धपा तर इथे आपले कोथिंबीरचे धपाटे करण्यासाठी पीठ रेडी झालं आहे. तर मी इथे मी एक पिठाचा गोळा घेतला आहे. एक मोठी चपाती होईल इतपत असा मीडियम आकाराचा गोळा घेतला आहे आणि तेल लावून हाताच्या साहाय्याने मी असं थापून घेत आहे. आणि इथे बघू शकता, हवं तर तुम्ही लाटण्याच्या साहाय्यानेही लाटू शकता. खाली मी प्लास्टिक घेतलं आहे आणि प्लास्टिकलाही तेल लावून घेतलं आहे सर्व बाजूने छान. आणि आणि मीडियम साईजचा पातळ असा आपण कोथिंबीरचे धपाटे करून घेणार आहोत आणि प्लास्टिकवरनं अलगद असे काढून घेणार आहोत. आणि इथे तवा मी गरम होण्यासाठी ठेवला आहे. तवा आपण मोठा गॅस ठेवायचा आहे आणि तव्यावर आपण धपाटे घालून घेणार आहोत. कोथिंबीरचे धपाटे दोन्ही बाजूने खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत आणि त्यावर आणखीन थोडेसे तेल लावून अगदी लाल रंगाला येऊपर्यंत छान असे धपाटे भाजून घेणार आहोत. तर हवं तर तुम्ही कोथिंबीरच्या आतमध्ये एक मध्यभागी खड्डाही पाडून घेऊ शकता, पण मला तसं नको होतं म्हणून मी आपला असं धपाटे तयार केले आहेत. तर आपण दुसराही धपाटा तव्यावर घालून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने आपण सर्व धपाटे रेडी करून घेणार आहोत.
तर इथे बघू शकता आपले सर्व धपाटे रेडी झाले आहेत आणि दिसायलाही फार सुंदर असे दिसत आहेत. तर तुम्ही बघू शकता कलरही रंगही खूप सुरेख आला आहे. आणि त्यासोबत आपण खाण्यासाठी कोथिंबीरच्या धपाट्यांसोबत खाण्यासाठी आपण इथे लसूण खोबऱ्याची चटणी घेणार आहोत. आणि इथे बघू शकता आपले धपाटे अगदी सुंदर असे दिसत आहेत, अगदी सॉफ्ट असे झाले आहेत. ते क्रॅक बघूनच तुम्हाला समजत असेल की आपले धपाटे किती मऊसूद आणि खुसखुशीत झाले असतील. तर इथे बघू शकता मी जराच हाताने असं मोडून घेतलं तर धपाटे अगदी खुसखुशीत दिसत आहेत. कोथिंबीरीचे धपाटे हातात घेतल्यानंतर ते अगदी लगेचच तुटून पडत आहेत, म्हणजे ते किती खुसखुशीत झाले असतील याचा तुम्ही विचार करू शकता. आणि इथे बघू शकता आता मी तुम्हाला चव कशी झाली त्याची सांगते. तर इथे मी खोबऱ्याची चट लसूण खोबऱ्याची चटणी घेतली आहे आणि चवीला खूप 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 अशी खमंग हे धपाटे लागत आहेत. तर अशा प्रकारची रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कोथिंबीर धपाटे रेसिपी कशी वाटले कमेंट करून नक्की सांगा.